Guys, good evening आणि welcome back to my new video. आणि हे बघा, आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 4 आणि आता आम्ही जायला निघालो आहे घरी. हे बघा, आई पण रेडी झालेली आहे आणि इकडं मामा बसलेला आहे.
आलेला ना मुलं.
बरं मामा.
पुढे आहे ते घेऊन चल, मी सांगतो तुला.
आणि बघा, इकडे मावशी पण आत्ता उठलेली आहे.
तुला माहिती आहे.
बरं मावशी, येतो.
पुढे कुठे आहे ते तुला माहिती आहे.
हो मामा, येतो. हा.
अवकाश सर.
बरं कृता कृता, बाय.
हा.
सो आता आम्ही निघालोय आणि गाडी आम्ही वरती ठेवलेली आहे. सो इकडून जायचं आहे मला आता. बघा काय, तुम्हाला सांगायचं राहून गेलं की हिची आता बोर्डाची एक्झाम आहे आणि हिचा लास्ट पेपर आहे मॅथ्सचा. So best of luck.
Thank you.
मंडळी, आता घरी जायच्या अगोदर आता आम्ही पहिली जाणार आहे ते इकडं राधाकृष्णाचं टेम्पल आहे. हे इकडचं साखळीचं फेमस टेम्पल आहे. ते आता बघण्यासाठी आम्ही चाललोय. So let's go. आता आम्ही इकडं पोचलेलो आहे राधाकृष्ण टेम्पल. हे बघा, आणि इकडं गार्डन केलेलं आहे, एकदम जबरदस्त उडवलेलं आहे. आणि इकडं कार पार्किंगसाठी आहे बघा, इकडं व्यवस्था आहे, एकदम मस्तपैकी केलेली आहे इकडं. आणि आता जाऊया आतमध्ये. आणि आज इकडं लग्न आहे बघा, इकडं चालू असतं लग्न. हॉल पण एकदम मस्त आहे इकडचा. आणि हे बघा, एक नंबर सारखं गार्डन किती छान आहे बघा. तर आता जाऊया आतमध्ये. तर हे बघा, आता आता चाललोय आतमध्ये. राधाकृष्ण मुरलीधर संस्थान. आणि हे बघा, इकडं मकरोत्सव इकडं केला जातो ऑक्टोबर महिन्यामध्ये.
आणि हे तुम्हाला समोर दिसतंय ते हे नवीन केलेलं आहे आणि त्यामुळे एकदम छान दिसतंय, नवीन पद्धतीचं. आता घेऊया तीर्थ. तर मंडळी हे बघा, हे असं आहे देऊळ, एकदम मस्त आहे. मंडळी हे बघा, हा तुम्हाला इकडे समोर दिसतोय तो हॉल आहे आणि इकडं लग्न चालू आहे बघा. तर मंडळी आता आम्ही दर्शन करून आता बाहेर आलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय ते डायरेक्टली घरी. हे बघा, आम्ही इकडे गाडी ठेवलेली आहे. सो let's go. आता आम्ही पोचलेलो आहे तिस्कावर आणि आई इकडं भाजी घ्यायला आलेली आहे बघा, आणि भाजी पण घेऊन झालेली आहे. सो आता जाऊया. आता मी फायनली पोचलेलो आहे घरी आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.